नॅकद्वारे A++ ग्रेडद्वारे प्रमाणित. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यास केंद्र. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय, जळगाव जामोद. नोकरी, व्यवसाय आणि घरकाम करून देखील शिक्षण घेता येईल. आता रेग्युलर पदवीसोबतच मुक्त विद्यापीठातून दूरशिक्षणाद्वारे अधिकची एक पदवी मिळवा. उपलब्ध अभ्यासक्रम: BA BCom भाग 1, भाग 2, भाग 3, MA Marathi, MA इंग्रजी, MCom इंग्रजी माध्यम. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेश शुल्कातच पुस्तके उपलब्ध. मूळ कागदपत्रांच्या ऐवजी झेरॉक्स प्रमाणित प्रतींवर प्रवेश. केंद्र प्रमुख डॉक्टर प्रवीण डाबरे, प्राचार्य, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय, जळगाव जामोद. केंद्र संयोजक प्राध्यापक प्रदीप चव्हाण. संपर्क क्रमांक 9405695289. केंद्र सहाय्यक प्राध्यापक आकाश निलजे. संपर्क क्रमांक 9527568903. तांत्रिक सहाय्यक शुभम कापरे. संपर्क क्रमांक 9764598439. प्रवेशासाठी संपर्क आकाश निलजे, संपर्क क्रमांक 9527568903 किंवा शुभम कापरे, संपर्क क्रमांक 9764598439.